एक दोन महिन्यापूर्वी आपले खासदार सुनील तटकरे साहेब यांच्याकडे पण आम्ही या रस्त्यासंदर्भात मागे गारणा घेऊन गेलो होतो. ग्रामस्थ होते, नियोजन भवनला त्यांच्या तिथं बैठक झाली, त्यांनी त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला आदेश दिले आठ दिवसात रस्ता दुरुस्त तरी करा. त्यावेळेला तर आम्ही अशी मागणी केली होती की रस्ता करा पावस दिवाळीच्या पासून, पण त्याच्या अगोदर दुरुस्त करा. दुरुस्त करासाठी मशिनरी आल्या, त्याने आदेश दिला, पण मशिनरी एक दिवस चालली आणि परत मशिनरी निघून गेला. त्याच्यामुळे काहीतरी वेगळं राजकीय षडयंत्र आहे आणि त्याच्यामुळे एखादं मी इथला जिल्हा परिषद सदस्य पण आहे साहेब, आणि त्याच्यामुळे ह्याचा सातत्याने पाठपुरावा करतो. हा माझ्या इथं जर बघितलं तर एक पन्नासपेक्षा जास्त त्याची मी त्याला दिलेली पत्र असतील, पण आपण पाठपुरावा करतोय, पण त्याला मुद्दामून यश येत नाहीत किंवा प्रशासन त्याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. आम्ही आता एक आठ आठ एक दिवस वाट बघणार आहोत, नाही तर ह्याच्या विरोधात आता एक उग्र आंदोलन तयार करणार आहोत, काही अख्खं गाव बंद करून टाकणार आहोत. त्यावेळेला प्रशासनाला खऱ्या अर्थाने जाग येईल असं वाटतंय मला.
सगळे खड्डे आहेत, फक्त रस्ता बोलायला काय प्रश्नच येत नाही. आणि पावसाळ्यात लोकांचे इथे प्रचंड हाल झालेले आहेत. माझ्या घराच्या समोर पण बऱ्याच मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले होते. मी चौललाच राहते आहे आणि तिथे शाळेतनं येणारी जाणारी मुलं सायकलवरनं जातात, बरेच जणं तिथे पडतात. ज्या लेडीज आहेत छोट्या गाड्या घेऊन जातात, पूर्ण अख्खं म्हणजे पहिलं जे चाक असतं गाडीचं आपलं ते पूर्णपणे त्या खड्ड्यात बुडते, त्यामुळे त्यांचे पाय नाही टाकल्यामुळे ते पडतात. असे कितीतरी लोकं इथे पडतात आणि त्यांच्या डोक्याला वगैरे लागलेलं आहे. असे बरेचसे केसेस झालेले आहेत. तर आम्ही आता वाट बघतोय की ग्रामस्थांसाठी किंवा आमच्यासाठी आता कोण उभं राहतंय आणि कधी आमचा रस्ता होईल. जवळजवळ एक तीन एक वर्ष झाली, पण दीड वर्षात तर खूपच हाल झाले आहेत आमचे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.